नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक हेल्दी breakfastrecipe, ती म्हणजे मक्याचा ढोकळा. हा ढोकळा खूप छान लागतो. हा ढोकळा तुम्ही मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा जर पाहुणे अचानक घरी येणार असतील तर हा ढोकळा तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. हा खूप हेल्दी ढोकळा आहे आणि अगदी झटपट होणार आहे. तर याचीच रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत एक हेल्दी breakfastrecipe. मक्याचे दाणे बघितल्यावर तर समजलंच असेल की आज आपण मक्याचीच रेसिपी बघणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत मक्याचा ढोकळा. हा ढोकळा खूप झटपट होतो. जर तुमच्याकडे मक्याचे दाणे असतील तर तुम्ही ढोकळा पटकन बनवू शकता, मुलांना सुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता किंवा पाहुणे जर आले तर त्यांना सुद्धा तुम्ही हे खायला देऊ शकता. तर त्यासाठी इथे मी घेतलेत एक कप कच्चे मक्याचे दाणे. तर आता मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, यामध्ये आता आपण घालणार एक कप मक्याचे दाणे, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता आपण हे पूर्ण वाटून घेणार आहोत. इथे वाटून झालेलं आहे. अशा प्रकारे मी इथे वाटलंय. इथे मी पाणी न घालता वाटलंय, ह्याच्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाहीये. पाणी न घालता आपण हे वाटलेलं आहे. असं थोडंसं जाडसरच वाटलंय, अगदी पेस्ट नाही आपल्याला करायचे. आता आपला हा मका वाटून झालेला आहे. आता आपण ढोकळ्याची तयारी करायला घेऊया. तर आता आपण मक्याचा ढोकळा बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी मी इथे एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक कप रवा, म्हणजेच साधारणतः दोनशे ग्रॅम मी इथे रवा घेतलेला आहे. इथे मी जाडा रवा घेतलाय, बारीक रवा घेतलेला नाहीये. जो आपण उपम्याला वापरतो तो रवा मी इथे घेतलेला आहे. इथे मी कच्चा रवा घेतलेला आहे, हा भाजलेला रवा नाहीये. यामध्ये आता आपल्याला घालायचा आहे, इथे आपण जो मका वाटून घेतला होता तो यामध्ये आता घालायचा आहे. हा आपला एक कप मका वाटलेला होता. यामध्ये आपल्याला घालायचा आहे अर्धा कप दही, म्हणजेच शंभर ग्रॅम दही घेतलेलं आहे आपण इथे. आता आपण हे विस्करच्या मदतीने मिक्स करून घेणार आहोत. तर आपलं इथे मिक्स करून हे झालेलं आहे. तर आता आपल्याला हे पंधरा मिनिटं हे असंच झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा हा चांगला भिजला जाईल आणि छान असा फुलला जाईल. तर आता आपण पंधरा मिनिटं हे असंच ठेवूया. तर आता आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत, आपण हे झाकण काढूया. बघा, आपला रवा सुद्धा छान फुललेला आहे. आपल्याला हे एकदा पुन्हा मिक्स करायचं आहे. हे बघा, आपला रवा सुद्धा मस्त असा फुललेला आहे.
हे आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, दोन टीस्पून साखर, एक टेबलस्पून तेल. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपलं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. हे सगळं करत असताना मी एकीकडे स्टीमर हा स्टीम करत ठेवलेला होता. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे अर्धा कप पाणी. इथे मी पाणी हे मिक्सरच्याच भांड्यात घातलं होतं. आपल्याला हे सगळं मिक्स करायचं आहे. आता आपलं हे व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. साधारणतः एवढंच आपल्याला ठेवायचं आहे, याच्यापेक्षा पातळ कर-, करायचं नाहीये, नाहीतर ढोकळा हा व्यवस्थित असा फुलणार नाही. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे एक टेबलस्पून खाण्याचा सोडा. हा अगदी आयत्या वेळेला टाकायचा आहे, जेव्हा आपण ढोकळा बनवायला घेणार तेव्हा. यावरती आपल्याला एक टेबलस्पून पाणी घालायचं आहे. सोडा हा छान असा व्यवस्थित फर्मेट होतो. आता आपल्याला हे लगेच मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे सोडा नसेल तर तुम्ही इथे सायट्रिक ॲसिडसुद्धा एक टेबलस्पून घालू शकता. हा अगदी आयत्या वेळेला सोडा घालायचा आहे, जेव्हा आपण ढोकळा लावायला घेणार तेव्हा. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. तर आपण ढोकळा बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक डिश घेतली, याला तेल लावून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला हे ढोकळ्याचं बॅटर जे आहे, मिश्रण जे आहे ते काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला पटकन करायची आहे, ह्यात वेळ घालवायचा नाहीये. आणि हे करताना आपला स्टीमर हा व्यवस्थित रेडी पाहिजे. तुम्ही स्टीमर नंतर लावलात तर तुमचा ढोकळा हा फुलणार नाही. आपलं पीठ काढून झालेलं आहे, एकदा टॅप करून घ्यायचंय. हे बघा, ते पीठ हे सलग पसरलं जाईल. आता आपण स्टीमरमध्ये ढोकळा हा ठेवायला घेऊया. आपला स्टीमर चांगला तापलेला आहे. आता आपण हे झाकण काढूया. आता आपण या स्टीमरमध्ये ही डिश ठेवणार आहोत. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं आपल्याला हा ढोकळा स्टीम करायचा आहे. तर आता आपण पंधरा वीस मिनिटांनी चेक करूया. तर आता आपली पंधरा मिनिटं झालेली आहेत. आपला ढोकळा शिजलाय का हे आता आपण चेक करूया. आता आपण हे झाकण काढायचं आहे. सुरीच्या मदतीने असं चेक करणार आहोत. आपण हे मध्ये घालून बघायचं आहे. हे बघा, एकदम असं क्लीन आलंय, अजिबात चिकट नाहीये, म्हणजे आपला ढोकळा हा झालेला आहे.
तर आता मी इथे गॅस बंद करते आणि आता आपण ही डिश बाहेर काढून घेऊया. आपला मस्त असा ढोकळा झालाय. हे बघा, मस्त असा मौसूद झालाय आपला ढोकळा, छान असा फुललाय, एकदम सॉफ्ट झालाय. तर आता आपल्याला या ढोकळ्यावरती लागणारी फोडणी तयार करायची आहे. आता आपल्याला ढोकळा हा थोडा थंड करायचा आहे. जर गरम असताना तुम्ही कट करायला गेलात तर तो सुरीला चिकटू शकतो आणि आपला ढोकळा हा तुटू शकतो, नीट व्यवस्थित असे तुकडे पडणार नाहीत. तर आता आपण हा ढोकळा पूर्णपणे थंड करूया, तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करायला घेऊया. आपली पळी चांगली तापलेली आहे. यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारणतः एक टेबलस्पून तेल. आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. यामध्ये घालायचे एक टेबलस्पून मोहरी, एक टेबलस्पून पांढरे तीळ. गॅस हा बंद करायचा आहे. यामध्ये घालायचे आहेत आठ ते दहा पडी कढीपत्त्याची पानं आणि एक टीस्पून हिंग. तर आता आपली ही फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ही फोडणी ढोकळ्यावरती घालून घेऊया. आता आपण ही फोडणी ढोकळ्यावरती घालून घेणार आहोत. इथे मोहरी मला थोडी जास्त आवडते आणि तिळे थोडे जास्त आवडतात म्हणून मी थोडे जास्त घातलेत. जर तुम्हाला कमी हवं असेल तर तुम्ही कमी घातलं तरीही चालेल. यावरती आपल्याला घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता आपल्या इथे मक्याचा ढोकळा हा पूर्णपणे तयार झालेला आहे, शिवाय थंडसुद्धा झालेला आहे. तर आता आपण याचे पीसेस करून घेऊया. तुम्हाला कसे चौकोनी किंवा डायमंड शेपमध्ये जसे हवे तसे तुम्ही करू शकता. मी इथे चौकोनी करते. पीसेस इथे मस्त असे करून झालेले आहेत. हे बघा, आपल्या इथे मस्त असा मक्याचा ढोकळा हा तयार झालेला आहे. मी तुम्हाला जवळून दाखवते. हे बघा, मस्त असा मऊसूद झालाय. याला जाळी सुद्धा खूप छान पडले. हे बघा, मस्त झालंय, एकदम मऊ झालाय ढोकळा. हा ढोकळा खूप छान लागतो आणि खरंच टेस्टी लागतो. हा ढोकळा खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. एकदम सॉफ्ट ढोकळा झालेला आहे हा. तर आता आपला इथे मक्याचा ढोकळा हा तयार झालेला आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.